सिंधुदुर्गातील पहिली खासगी टेक्निकल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट म्हणजेच यशवंत ट्रेनिंग इन्स्टिट्यूट, कणकवली. सहा महिने कालावधीचे courses: plumber, electrician, refrigeration and air conditioning, welder and fabrication. चार महिने कालावधीचे courses: electro plumber, electro welder, solar electrician आणि फॅब्रिकेशन. तसेच दोन महिने कालावधीचे courses: computer hardware and network maintenance, mobile repairing आणि C C T V installation and maintenance. सर्वात महत्त्वाचं म्हणजे वरील सर्व कोर्सेसना ऍडमिशन घेण्यासाठी वयाची, शिक्षणाची अट नाही. तसेच सुलभ शैक्षणिक कर्जाची सोय. अधिक माहितीसाठी संपर्क ऑफिस अठ्याहत्तर सत्याऐंशी एकतीस सहासष्ट एकाहत्तर आणि चौऱ्याण्णव वीस वीस एकसष्ट नव्वद.
वैभववाडी शहरात विकासाच्या नावाखाली अनेक ठिकाणी रस्त्याची खोदाई केली आहे. ऐन मे महिन्याच्या हंगामात सुरू केलेली ही कामं व्यापारी आणि ग्राहकांसाठी डोकेदुखी ठरतात. हंगामात धंदा होत नसल्यानं शहरात विकास नकोच म्हणायची वेळ शहरवासियांवर आली आहे.
वैभववाडी शहर सुग आणि शांती नदीच्या काठावर वसलेलं छोटंसं शहर. त्यात जेमतेम पाचशे ते सातशे मीटर अंतरात सामावलेली बाजारपेठ, जी तालुक्यातील विविध गावातील येणाऱ्या ग्राहकांना सेवा देते. मात्र यावर्षी ऐन हंगामात या बाजारपेठेत विविध विकास कामांच्या नावाखाली खोदाई करण्यात आली आहे. त्यामध्ये राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण विभागाकडून शांती नदी ते सुख नदीपर्यंत रस्ता काँक्रिटीकरणासाठी खोदलाय. दुसरीकडे बसस्थानक ते छत्रपती संभाजी महाराज चौकापर्यंत गटारासाठी खोदकाम केलंय. पूर्वेकडील बाजूला महाराष्ट्र बँक ते छत्रपती संभाजी महाराज चौकापर्यंत डांबरीकरणासाठी रस्ता बाजूला खोदून ठेवलेला आहे. त्यामुळे सर्व शहरात मातीच माती झाली आहे. पाऊस पडल्यावर या भागात चिखल होतोय. छोटंसं असलेलं हे शहर, त्यात या कामासाठी केलेल्या खोदाईमुळे शहरात गाड्या पार्किंग करण्यासाठी जागा उपलब्ध होत नाहीये. दुकानांमध्ये प्रवेश करण्यासाठी मार्ग नाहीत. एकीकडे शहरातील चिखलामुळे ग्राहक बाजारात येत नाही आणि आलेला ग्राहक दुकानापर्यंत पोहोचत नाही. अशा दुहेरी संकटात शहरातील व्यापारी अडकलाय. सव्वा वर्षानंतर करुळघाट सुरू झाल्यानं पर्यटकांची संख्या वाढली खरी, मात्र हा पर्यटक वैभववाडी शहरात न थांबता सरळ पुढे निघून जातोय. ऐन व्यापारी हंगामात सुरू केलेली ही कामं व्यापारी वर्गासाठी घातक ठरू लागली आहेत. पावसाच्या तोंडावर सुरू केलेली ही कामं पावसापूर्वी होणार आहेत का, की मागील वर्षीप्रमाणेच यावर्षी देखील वैभववाडीकरांना चिखलातून प्रवास करावा लागणार? Shridhar Salunkhe, Kokansad live, Vaibhavwadi.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.